तर काय ब्लू प्रिंट आहे सर आपली, आपण काय करणार आहे युवकांसाठी, आपल्या समाजासाठी आणि इथल्या मध्य नागपूरच्या जनतेसाठी?
मराठी. मी मध्य नागपूरच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवार आहे रमेश गणपती पुणेकर. हलबा समाज, संपूर्ण हलबा समाज मिळून एक मिटिंग घेऊन मला एकमात्र उमेदवार नियुक्त केला. अकरा उमेदवारपैकी दहा उमेदवारांनी नामांकन वापस घेतले, त्यांचा सुद्धा मी आभारी आहे. मला एकमतानं निवडणूक मैदानात उतरवलं हलबा समाजाने. जसं जसं समाजाचा कारभार वाढत गेला, समाजाची ताकद एकता होऊन निर्माण झाली. त्या पाठीशी पाठोपाठ मुस्लिम बांधवांनी मला समर्थन दिलं. आदिवासी, दलित, ओबीसी, मुस्लिम समाज, सर्व समाजात मिळून मी एकमात्र मध्य नागपूरमधून अपक्ष उमेदवार मैदानात लढत आहे.
दोन तीन वेळचे आमदार अं, कुंभारेजी म्हणतात की मी अं, प्रवीण दटके माझा लहान भाऊ आहे आणि समाज माझ्या बरोबर आहे, परंतु समाजाचा कौल हा पुणेकरजी सोबत आहे, त्याच्यावर आपण काय म्हणाल?
ही त्या प्रवीण दटकेची चुकीची भावना आहे. समाज त्याच्या पाठीशी एकही होत नाही. फक्त काही मोजके लोक आहेत, ते आज रात्री परत येऊन जातील समाजात काम करायला. कारण आमच्या विकास कुंभारजी भाजपनं पूर्ण गद्दारी केली. मागे जागी तुम्ही आमदारांना तिकीट दिली, पुन्हा त्या आमदारांनी कोणतं पाप केलं होतं समाजासाठी? तो लढत होता, हे करत होता, समाजासाठी लढणं गुन्हा आहे का? आणि भाजपा कधी दबावाच्या प्रेशरमध्ये ठेवते आणि त्याची तिकीट कापून ठेवून.
भाजपाने चुनावच्या अगोदरच लाडकी बहीण योजना आणली, तर काँग्रेस अं, महालक्ष्मी योजना आणणार आहे, याबद्दल याच्या काही चुनावावरती असर होणार आहे का? तुमचं काय मत?
नाही, आमचा हलबा समाज बांधव, मुस्लिम बांधव, दलित, ओबीसीवर काही असर पडणार नाही. ते लोक समजून गेले. पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या नावाने जे देत आहे, तुम्ही पाहिले चौदाशे रुपये तेलाचा डबा होता, बावीसशे झाले. या प्रकारची अनेक वस्तू त्यांनी महागाई वाढवली. तर तीन हजार आमचा लाडक्या बहिणींचा पती जोडून तीन हजार रुपये ते वसूल करतायत त्यांच्या घरून. तर पंधराशे देऊन काय उपयोग? तुम्ही तर पंधरा लाख देणार होते, पंधराशे का आले? ती तर काही नाही, निवडणुकीनंतर ही योजना बंद करण्याच्या चक्करमध्ये राहतील. ते पैसे कुठून आणणार? ते लोकांना लुटून पैसे देणार आहे का महागाई वाढवून?
इथे काँग्रेसने स्टार प्रचारक म्हणून प्रियंका गांधी, तर भाजपाने कंगना रणावतला उतरवलं मैदानमध्ये, तर याच्यावर आपण काय म्हणाल की याच्याने चुनाव जिंकता येतं का?
याच्याने चुनाव जिंकता नाही, त्यांना लोक पाहण्यासाठी येतात. आणि माझे स्टार प्रचारक मुस्लिम समाजाचे बांधव, हलबा समाजाचे बांधव, दलित समाजाचे बांधव, ओबीसी समाजाचे बांधव, जे सामाजिक कार्यकर्ता हेच माझे स्टार प्रचारक आहेत. कारण की या लोकांनी स्वतःला मानून घेतलेलं का हार मानून टाकली या लोकांनी. कारण की यांना स्टार प्रचारक एक अपक्ष उमेदवार, एक गरीब उमेदवारासमोर स्टार प्रचारक एकदा आहे, कोणी मुख्यमंत्री आणतो, कोणी गृहमंत्री येतो केंद्रीय, ते यांची हार इथंच निश्चित झाली आणि माझा विजय झालेला आहे.
वीस तारखेला जनतेला आपण वोटिंग करण्याकरता काय आवाहन कराल?
जनतेला हेच आवाहन कर की शंभर टक्के वोटिंग करण्याचा प्रयत्न करावा जनतेने आणि आमची कोशिश राहील का शंभर टक्के वोटिंग करायची. आणि बॅट या चिन्ह सोळा नंबर आहे, माझ्या मशीनला शेवटला नंबर आहे. बॅट या चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी कराल. हा विजय माझा एकट्याचा नसून समस्त हलबा समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाजाचा विजय असेल आणि महाराष्ट्रात खरंच एक हा चांगला विजय होणार आहे. महाराष्ट्रात नाव राहील, इतिहासमध्ये लिहिण्यात येईल. या प्रकारचे एकता पहिल्यांदाच झालेली आहे हलबा समाजाची. हे एक एकतेचा प्रतीक आहे, सुवर्ण अक्षरात हे लिहिलं जाईल. धन्यवाद, नमस्कार. सर्वांचा आभारी आहे मी, सर्व समाजांचा आभारी आहे. धन्यवाद.
हलबा एकता जिंदाबाद, हलबा एकता जिंदाबाद. रमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत भारत.